1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत शिवकालीन व पुरातन शस्त्रांचे प्रदर्शन. नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार व नंदगिरी किल्ला संवर्धन समिती नांदेड यांचे संयुक्त विद्यमाने महाबली शहाजीराजे भोसले ऐतिहासिक वस्तू संवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट यांनी जतन केलेल्या शिवकालीन व पुरातन शस्त्रांचे प्रदर्शन दिनांक 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत नंदगिरी किल्ला होळी परिसर येथे आयोजन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त जनतेनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार, नंदगिरी किल्ला संवर्धन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
4 फेब्रुवारी दरम्यान नंदगिरी किल्ल्यावर ऐतिहासिक असे शिवकालीन शस्त्रांचे भव्य दिव्य असे प्रदर्शन भरणार आहे. 1 तारीख ते 4 तारीख सकाळी 10 ते सायंकाळी 8 असं प्रदर्शनाची वेळ आहे. 1 तारखेला प्रदर्शनाचं आयोजन असून 2 तारखेला शिवव्याख्याते यांचा शिवाजी महाराजांचा पोवाड्यांचा कार्यक्रम आहे. 3 तारखेला देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि 4 तारखेला किल्ल्यावरती फोटो प्रदर्शन आहे. असे 4 दिवसाचे विविध उपक्रम आपण किल्लेदारांतर्फे राबवत आहोत आणि 4 तारीखच्या शेवटी ते भव्य असं सर्वांचा सत्कार समारंभसुद्धा होणार आहे. शस्त्र प्रदर्शनमध्ये पानिपतच्या युद्धातले शस्त्र आहेत. 1800च्या दशकातले ते 1800 ते 1900 दशकातल्या शस्त्राचं आयोजन केलेलं आहे. नांदेडकरांना एकच सांगू इच्छितो आम्ही की सर्व नांदेडकरांनी किल्ल्याला भेट द्या. नांदेडचा ऐतिहासिक असा वैभव असलेला नंदगिरी किल्ला एकदा अवश्य पहा आणि आपली वास्तू ह्याला जतन करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा आणि पुढे यावं.